पप्पा, चहा प्यायला येतो का? पाच मिनिटं येतात मम्मी. आता ये.
या. क्या बोल, अरे कुछ तो बोल, तेरा मुंह है खोल.
Good good night.
हाँ, Good morning बेटा.
Good morning.
पप्पी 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 रे पप्पी रे पप्पी रे पप्पी रे आईला तिकलं चाई. हं, दे. हम्म. कुठली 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 हा ना शिवाय कुठली कुठली घेते, कुठली कुठली घेते, हा कुठली घेते पप्पी? झालं झालं झालं.
Mama,
बाबाला good morning.
Baba, good morning.
Good morning बेटा.
Good morning.
काय एवढा उशीर उठले आज? उशीर झाला तुला.
मी झोपले होते ना कवर.
आ
मी कवर झोपले होती.
हां, कवर झोपली होती. काय करत होती रात्री? किती वाजता झोपली? इकडे इकडे एक मिनिट इकडे. काय काय गोष्ट सांगितली पप्पांनी तुला रात्री? काय गोष्ट सांगितली पप्पांनी तुला रात्री?
हं?
कोणती गोष्ट सांगितली?
कोणतीच गोष्ट नाही.
आम्ही एवढं वेळ काय करत होता तुम्ही रात्री? का उशीर झोपली? किती वाजता झोपली तू? बारा वाजता.
मामा बाबा बघत होती. Bye bye.
बघ मोबाईल बघ. कोणी दिलता मोबाईल तुला?
बघत होती.
कोणी दिलता?
मी बघत होती.
अशी करते का तू रात्रीची एवढ्या वेळ मोबाईल बघते का तू? आज आज माझ्यापाशी झोपायचं, वर जायचं नाही तो. काय वरती मोबाईल बघते? आणि पप्पाने झोपले होते का? होय.
नाही, मग तुला बघून नाही झोपणार.
मग मोबाईल नाही बघायचा रात्रीचा. इथं नाही, रात्रीचा मोबाईल बघते तू? आ बोल नको माझं संग कट्टी फो. मी नाही बोलणार तू संग.
बर.
नाही नाही, मोबाईल बघतो, मोबाईल संग बोल, माझ्या संग नको बोलू.
बर.
मोबाईल बघते ना, माझं ऐकत नाही ना, तर माझ्या संग बोलू नको तू. मोबाईलच बघ हां, आणि मोबाईल संग बोल.
हा.
आणि मोबाईललाच आई म्हण, मला नाही आई म्हणायचं. काय मोबाईलला म्हणायचं?
आई. आई.
एक तिचा मोबाईल आहे, मोबाईलला म्हणा आई म्हण, मोबाईलला म्हणा, मला नको म्हणू. माझं ऐकत नाही, मला माझ्या संग बोलायचं नाही, मला आई म्हणायचं नाही. जा मोबाईल बघायचा तुला. मोबाईल प्यारा आहे का आई प्यारे आहे? हे लागन तोंडाला. उठ उठ उठ, ते लागन.
I
कोण प्यारा आहे तुला, आई का मोबाईल?
I
मग आईचं ऐकत नाही तू? हां, रात्रीचा मोबाईल बघते तर मी तुला मोबाईल देते ना, कधी देते मोबाईल? जेवण झाल्यानंतर बघायचा. देते का नाही? देते का नाही? हा का नाही सांग. तोंडाने बोल, तोंडाने बोल. चॉप.
चुप.
त्याला आवाज दे, गप म्हणा. इथूनच आवाज दे, गप म्हणा.
गप. आमच्या चालू आहे ना, नाही तर मी अंदर क्लीन आणि तो बाहेर चोर.
ऐकलं बाबा तुझं, गप बसला बाबा. तू काय म्हणली त्याला जाऊन?
तुला पिंजर भात आला आणि डायरेक्ट बाहेर सोडला आणि गपचूप बसला.
हां, तुम्ही काय करताय म्हणून सांगितलं?
लई मारला.
नाही नाही, काय करते म्हणून सांगितलं? आई काय करते म्हणून सांगितलं तू?
मारते.
आई व्हिडिओ काढते म्हणले का? होय. मग तू काय करणार आज? मोबाईल बघणार काय संग बोलणार?
असं बोलणार.
इकडे बघ की मग. हां,
बोलणार आहे सगळं.
कोण प्यार आहे तुला, मोबाईल का आई? हां, तोंडाने बोल. उठून उठ, उभा राहा, उभा राहा. सॉरी, उठ. मी नाही बोलणार, फुगले मी तुझ्यावर.
बोल.
नाही बोलायचं मला.
बोल.
मला नाही बोलायचं.
बोलायचं.
नाही.
Happy New Year.
धडकचीन कशाला जाऊन?